लळिंगचा किल्ला, या किल्ल्याचा प्रकार आहे गिरिदुर्ग. गिरिदुर्ग म्हणजे डोंगरावर बसलेला किल्ला. आणि या लळिंग किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची ही आहे सातशे त्र्याण्णव मीटर. मित्रांनो, लळिंग हे एकेकाळी खानदेशच्या राजधानीचं ठिकाण होतं. जवळपास पाचशे वर्षांच्या अगोदर लळिंग हा परगणा होता. या लळिंग किल्ल्यापासून एक जो मा महामार्ग आहे हा नाशिक मालेगाव आणि मुंबईकडे जातो. मालेगाव नाशिक मुंबईकडे या लळिंग किल्ल्यापासून एक महामार्ग जातो. मित्रांनो, आपण आलेलो आहे लळिंग या किल्ल्याला आणि हा लळिंग किल्ला वर डोंगरावर, हा संपूर्ण डोंगर आपण आता सर करणार आहे आणि वर किल्ल्यावर पोहोचू. सोबतच मी या किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आणि संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग जाऊया आपण या गडावर. एक मार्ग हा सुरतकडे जातो लळिंग किल्ल्यापासून. अशा प्रकारचे महामार्ग किंवा अशा प्रकारचे जे रस्ते आहेत या किल्ल्याच्या जवळ असल्याच्याने या किल्ल्याला व्यापारिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या अतिशय महत्त्व होतं. या दोन्ही दृष्टीने, व्यापारिक असो किंवा राजकीय असो, या दोन्ही दृष्टीने लळिंगचा हा किल्ला अतिशय महत्त्वाचा किल्ला असा होता. या दोन्ही गोष्टींमुळं लळिंगचा हा जो किल्ला आहे हा अतिशय महत्त्वाचा किल्ला होता. मित्रांनो, या लळिंग किल्ल्याच्या जवळच एक अरुंद असा घाट आहे. जर हा घाट जर बंद केला तर पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे सगळे मार्ग बंद होतात. बऱ्याच पायऱ्या चढून वरपर्यंत आलो आहे. इथून आता किल्ला स्पष्टपणे दिसतोय, तरी अजूनही बऱ्याच पायऱ्या चढून तिथपर्यंत पोहोचायचं आहे. विषय काय आहे की या पायऱ्यांचे जे टप्पे आहेत ते एक एक फुटापेक्षा जास्त आहेत काही काही ठिकाणी, त्यामुळे चढायला थोडा त्रास होतो. आपण वरही जाऊया, चला आता. मित्रांनो, बऱ्यापैकी जे अंतर आहे ते आता आम्ही कव्हर केलं आहे, परंतु आता वर पायऱ्या नाही आहेत. ज्या पायऱ्या होत्या त्या त्यापर्यंत त्या ठिकाणापर्यंतच होत्या. आता वर पायऱ्या नसल्याच्याने चढायला भारी जात आहे. आणि या कारणामुळंच या लळिंग किल्ल्याचं सामरिकदृष्ट्यासुद्धा अतिशय महत्त्व आहे, कारण की एक घाट जर बंद केला तर पूर्व पश्चिमेकडे जाणारे सर्व रस्ते बंद होतात, म्हणून ह्या किल्ल्याला सामरिकदृष्ट्यासुद्धा महत्त्व आहे. असा हा लळिंग सामरिकदृष्ट्यासुद्धा महत्त्वाचा आहे.
मित्रांनो, बऱ्याच पायऱ्या मी चढल्यात आणि अजूनही काही पायऱ्या चढायच्यात, अजूनही किल्ल्यापर्यंत पोहोचायचं आहे. पण आज वातावरण असं आहे की हवाच नाही आहे आणि हवा नसल्याच्याने ना घाम येतो आहे, मोठ्या प्रमाणावर घाम येतो आहे, त्यामुळे चढायला मुश्किल होतं आहे. इकडं तुम्हाला शहर दाखवतो. हे पहा, हे समोर जे दिसतंय हे धुळे शहर आहे. मित्रांनो, आता रस्ता आणखीनच अरुंद होत चाललेला आहे. हे आता एक पाऊलवाट आहे, ह्या पाऊलवाटेने वर चढायचं आहे. मित्रांनो, फारुखीच्या काळामध्ये मलिक नासिरने या लळिंग किल्ल्याला आपली राजधानी घोषित केलं होतं. याशिवाय जासीर खान फारुखी याचे सुद्धा लळिंग हे राजधानीचं ठिकाण होतं. या जासीर खाननेच या किल्ल्यावरती भव्य प्रवेशद्वार, ही आजूबाजूला दिसणारी तटबंदी आणि इतर इमारतींचं जे निर्माण कार्य झालेलं आहे, ह्या जासीर खाननेच या किल्ल्यावर ह्या सर्व गोष्टींचं बांधकाम त्यानंतर केलेलं आहे. मित्रांनो, या किल्ल्याचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे हे दगडापासून बनलेलं आहे आणि या दगडापासून बनलेलं असल्याबरोबरच त्या भिंतींमध्ये आलेल्या शत्रूंवर मार करण्यासाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या भिंतींमध्ये असे छिद्र करण्यात आलेले होते किंवा अशा खिडक्या करण्यात आलेल्या होत्या, ज्या खिडक्यांच्या द्वारा त्या त्या खिडक्यांमधून शत्रूंवर हल्ला करण्यात येईल. अशा प्रकारची व्यवस्था या किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये आणि या तटबंदींमध्ये करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या किल्ल्याच्या तटबंदींमध्ये जे छिद्र करण्यात आलेले आहेत, जे होल करण्यात आलेले आहेत, त्या होलमधून बंदुका टाकून किंवा भाले टाकून समोरच्या सैन्यावर हल्ले केले जायचे. बरोबर त्या तटबंदीच्या त्या छिद्रामधून नेम धरून समोरच्या सैनिकांना निशाणा धरून मारलं जायचं. या कामामध्ये ही छिद्र यायची. या ठिकाणी मित्रांनो टाके किंवा मग दारुगोळा साठवण्याचं काही ठिकाण असेल. अंदर कपारीमध्ये कोरलेलं आहे. सध्या तिथं एक घाण पसरलेली आहे, वटवाघुळे आणि थोडा बऱ्याच दिवसापासून इथं काही नसल्याच्याने उबट असा वास येतो आहे. त्यावेळेस हे ठिकाणं दारुगोळा ठेवण्यासाठी किंवा इतर भांडारगृह म्हणून वापरण्यात येत असते आणि त्याच्यामध्ये बरोबर ते कोरण्यातही आलेले आहेत आणि त्यात पार्टिशन करण्यात आलेले आहेत. एक तर धान्य साठ्यासाठी किंवा दारुगोळा साठवण्यासाठी याचा वापर करण्यात येत असेल. मित्रांनो, सोळाशे एकमध्ये हा किल्ला मुघलांकडे होता. पुढे काही काळानंतर म्हणजे सतराशे बावन्नमध्ये हा किल्ला मराठ्यांकडे आला.
सतराशे बावन्नमध्ये हा किल्ला ज्यावेळेस मराठ्यांकडे आला त्याच्यानंतर पुढील जवळपास पन्नास ते साठ वर्ष हा लळिंगचा किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्ये राहिलेला आहे. आणि मराठ्यांच्या हातातून नंतर अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेलेला आहे. अठराशे अठरामध्ये या किल्ल्यावर इंग्रजांनी ताबा केलेला आहे. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये या लळिंग किल्ल्याने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. एकोणीसशे तीसच्या सुमारास जे जंगल आंदोलन चालू झालेलं होतं ते जंगल आंदोलन याच किल्ल्याच्या पासून चालू झालेलं होतं. येथूनच या जंगल आंदोलनाला सुरुवात झाली होती एकोणीसशे तीसच्या सुमारास. त्यामुळं भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा या लळिंग किल्ल्याचं योगदान आहे. मित्रांनो, एकतीस जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच भूमीवरून सामाजिक क्रांतीला सुरुवात केलेली होती. ती ही लळिंगचीच भूमी होती ज्या भूमीवरून डॉक्टर बाबासाहेबांनी सामाजिक क्रांतीला सुरुवात केलेली होती. त्या गोष्टीचा साक्षसुद्धा हा लळिंगचा किल्ला देतो. मित्रांनो, या गडावर अनेक गोष्टींचे अवशेष सध्या उपलब्ध आहेत. या गडावरून आग्रा महामार्ग शिवाय गाळणा किल्लासुद्धा तुम्हाला दिसतो. मित्रांनो, या लळिंगच्या किल्ल्यावरून तुम्हाला जो अजिंठा जो डोंगर आहे तो डोंगर या ठिकाणाहून तुम्हाला दिसेल. आणि या ठिकाणाहून तुम्हाला आग्रा जो महामार्ग आहे हा आग्रा महामार्गसुद्धा या लळिंगच्या किल्ल्यावरून तुम्हाला दिसेल. या किल्ल्यावर अनेक गोष्टींचे अवशेष सध्या पडलेले आहेत आणि या ठिकाणी जी समिती आहे या समितीने या किल्ल्याला पुनर्जीवित करण्यासाठी अनेक प्रयत्न चालू ठेवलेले आहेत. या ठिकाणी अनेक गोष्टी पुन्हा बांधण्यात येत आहे आणि अशा प्रकारे बांधण्यात येत आहे त्यांचं जे मूळ स्वरूप आहे त्याला धक्का न लावता पुन्हा ते संरक्षित करण्यात येत आहे. त्याचे काम चालू आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आतापर्यंत या लळिंग किल्ल्याचा संपूर्ण इतिहास मी तुम्हाला सांगितलेला आहे, परंतु अजूनही या किल्ल्यावर असलेल्या अनेक गोष्टी तुम्हाला दाखवायच्या बाकी आहेत. जसं या किल्ल्यावर एक चोर दरवाजा आहे तो तुम्हाला दाखवायचा बाकी आहे. गडावर असलेलं ललिता मातेचं मंदिर ते सुद्धा तुम्हाला दाखवायचं बाकी आहे. आणि अशाच अनेक गोष्टी अजूनही उलगडायच्या बाकी आहेत. आपण त्यासुद्धा पाहणार आहोत, पण त्यासाठी आपल्या या व्हिडिओचा दुसरा पार्ट तुम्हाला पाहावा लागेल. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
दुर्गा माता की सबस्क्राईब
जय. आणि सबस्क्राईब करा आपल्या जय भगवान मंडळी यूट्यूब चॅनलला.
ओके.
धन्यवाद. Like and subscribe.